पठावरील मान्यवर, माझे सिनियर डॉक्टर काकाणी सर, उमेश काका, नरोडे साहेब, डॉक्टर गरड सर, तौर भाऊ आणि सगळ्यात महत्त्वाचे रोटरी क्लब ऑफ माजलगाव सेंट्रलचे अध्यक्ष आणि सचिव. या दोघांचं वैशिष्ट्य असं आहे यावर्षीचं की यांनी जो उत्साह दाखवला आहे पदभार घेतल्यापासूनचा, तर त्यांचं कंटिन्युअस 10 दिवस 15 दिवसाला काही ना काहीतरी कार्यक्रम आहे. मला असं वाटतं की या वर्षीची रोटरीची जागतिक लेवलची थीम जी आहे ती क्रिएट the hope. आणि त्यांनी तुम्ही जर त्यांच्या मागच्या 4 महिन्यातल्या 6 महिन्यातल्या जर ॲक्टिव्हिटीज बघितल्या तर ते कुठल्या ना कुठल्या स्वरूपातून समाजातील वेगवेगळ्या घटकांना क्रिएट the hope म्हणजे काहीतरी आशावादी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्याकरता मला असं वाटतं की आपण सर्वांनी एकदा त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन आणि स्वागत केलं पाहिजे. महत्त्वाचा विषय असा होता की आमच्या अनेकदा शेटे नाना असतील किंवा गरड साहेब असतील, आमच्या अनेकदा अनौपचारिक चर्चा होत असतात. आणि यावेळेला सुनील भैयांचा सारखा हट्ट होता की डॉक्टर साहेब काहीतरी एखादा आपला असा कार्यक्रम पाहिजे की जो खूप उपयुक्त होईल आणि याच्यापूर्वी असा झालेला नाही. तर आमच्या 2-3 वेळा झाल्या की शिबिर घ्यायचं का मग किंवा अजून काही ॲक्टिव्हिटी घ्यायचं का, असं करत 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 डिसेंबर उजाडला. आणि मग डिसेंबरपर्यंत काही आमचं चर्चा झालेली नव्हती की नेमकं करायचं काय. मग अचानक जानेवारीत एक विचार आला, चर्चा करता करता असंच गप्पा मारता मारता की हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतंय, अशी एक न्यूज आलेली होती की एक शालेय महाविद्यालय शाळेतली मुलगी बेंचवर बसल्या बसल्या तिचा मृत्यू झाला. नंतर मग चर्चा करत करत जेव्हा माहीत झालं की अनेक शिक्षक जे की विशेष म्हणजे निर्व्यसनी आहेत, कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, अशांचे पण अनेकांचे मृत्यू झाले. हा कार्यक्रम ठरल्यानंतर आता 3 दिवसापूर्वीची एक न्यूज आहे की एक डॉक्टर साळुंके म्हणून यंग कार्डिओलॉजिस्ट, 32-33 वर्ष त्यांचं वय असेल आणि जे की त्यांची जीवनपद्धती अगदी आदर्श जीवनपद्धती, डॉक्टर जरी असले तरी त्यांचं आहार विहार किंवा व्यसन यापासून ते सर्व प्रोटोकॉल पाळत आलेले होते. आणि सकाळी सकाळी व्हॉट्सअप फेसबुकला न्यूज धडकली की त्यांचा अचानक हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. मग हे सगळं ऐकल्यानंतर आम्ही अजून आमच्या जो काही चर्चा असायची त्याच्याबद्दल आम्ही अजून निश्चयी झालो की आता आपण हा कार्यक्रम घेतलाच पाहिजे. मग बसल्या बसल्याच ठरवलं की आपण एक मुलाखत अरेंज करू आणि ठरवू की बाबा एक गुगल लिंक देऊ. जर आपण पॉम्पलेट बघितलं असेल तर त्याच्यावर एक बारकोड आहे, त्याच्यावर आपण जर स्कॅन केलं तर आता प्रत्येकाच्या घरामध्ये कुठे ना कुठेतरी हृदयविकाराचे पेशंट आहेत. मग आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या सगळ्याच शंकांचं निरसन झालेलं असतं असं नाही. घरात बायपास झालेला असतं, अँजिओप्लास्टी झालेला असतो, पेशंट व्यवस्थित असतो, तरी पण आपल्या काहीतरी शंका असतातच. मग त्या शंका ट्रीटमेंट घेणाऱ्या डॉक्टरांना बऱ्याचदा वेळ नसतो किंवा बऱ्याचदा पेशंट तिथं जाईपर्यंत ठरवतो की मला विचारायचं आणि तिथं गेल्यावर नेमकं विसरून जातो. मग अशा सगळ्या शंका घरी वेळ असताना आपण स्कॅन करून आपण टाईप करून पाठवू शकता आणि त्या माध्यमातून आमच्यापर्यंत त्या पोहोचतील. आम्ही आदल्या दिवशीपर्यंत त्याचा वेळ ठेवलेला आहे आणि म्हणून मग हा कार्यक्रम ठरला. मग आता फेब्रुवारीत घ्यायचा तर 10 तारीख का, तर आमच्या अध्यक्ष साहेबांना व्हिएतनाम दौऱ्याला जायचं होतं, त्यांनी अट टाकली कोणताही कार्यक्रम घ्या पण 10च्या अगोदर घ्या. म्हटलं मग 10ला घेऊ, दुसरा शनिवार आहे आणि सगळ्यांना वेळ पण मिळेल, म्हणजे ऑफिस मेजॉरिटी आमचा टार्गेट पॉप्युलेशनचा जो वर्ग आहे 20 ते 50, कारण प्रत्येक घरामध्ये जर जिथं कुठं हृदयाचं पेशंट आहे तर 50 नंतर थोडाफार का होईना अवेअरनेस आलेला असतो किंवा त्यांना कल्पना असते की नेमकं करायचं काय. 20-30तली मात्र पब्लिक जी आहे ती एकदम बिनधास्त असते आणि पुढची जनरेशन एकदम बेफिक्री आहे, तर त्यांना हे सगळ्या गोष्टीचं माहिती व्हावी म्हणून मग तो कार्यक्रम तारीख 10 फेब्रुवारी असण्याचं कारण ते आहे. मग काहीतरी टॅगलाईन पाहिजे अट्रॅक्ट करण्याकरता, तर नवतरुणांना व्हॅलेंटाईन, आता फेब्रुवारीमध्ये आम्ही बघितलं कॅलेंडर की कुठला आपण औचित्य ठेवू शकतो. योगायोगानं 10ला यांना जायचं आणि 14ला व्हॅलेंटाईन डे आला, तर जनमानसांमध्ये व्हॅलेंटाईन डे म्हणजे हृदयाशी निगडीत काय मानला जातो. मग म्हणून आम्ही एक टॅगलाईन ठेवली की या निमित्ताने तरी काय नवीन ऐकायला भेटतं का, म्हणून तरुणाई आकर्षित होईल आणि म्हणून सेलिब्रेट this Valentine's day, इकडं तिकडं हृदय वाटत बसण्यापेक्षा ब्रेक होण्यापेक्षा आपलं स्वतःच्या हृदयासोबत साजरा करा, असा एवढा आमचा प्रांजळ त्यामागचा उद्देश होता. अशा प्रकारचे सेमिनार खूप कमी ठिकाणी झालेले आहे ॲक्च्युली. मग हा विषय मांडणी फार व्यवस्थित झाली पाहिजे आणि डिटेलमध्ये व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणून मी माझे जे काही संबंधित मित्र आहेत आणि कार्डिओलॉजिस्ट आहेत ज्यांच्याशी दररोजचा संबंध आहे, मग त्यांच्याशी संपर्क केला. तर डॉक्टर मुकुंद बजाज असतील, त्यांनी ताबडतोब एका मिनिटात हो म्हटले आणि आपली वेळ पण अवेलेबल करून दिले. डॉक्टर अमित दुल्लरवार आहेत जे माझ्याबरोबर 3 वर्षापासून यशवंत हॉस्पिटलमध्ये अँजिओग्राफी असेल किंवा हृदयविकाराचे पेशंट असतील, अँजिओप्लास्टी असेल, याच्या कार्यभार बघतात, तर त्यांनाही ते हा कन्सेप्ट आवडला आणि त्यांनी एका मिनिटात हो म्हटलं. मग त्यानंतर अशी चर्चा झाली की आपल्याकडं जनसामान्यांमध्ये ही फार मोठी गफलत आहे. आयुर्वेदकडे जायचं असलं की त्या डॉक्टरकडे गेलं की ॲलोपॅथीच्या नावानं खडे फोडायचे, ॲलोपॅथीकडे गेलं की आमचं तिकडे समाधान झालं नाही म्हणून आयुर्वेदच्या नावानं खडे फोडायचे, किंवा बऱ्याचदा खडेच फोडायचा हा म्हणून उद्देश नसतो, पण त्या काही कन्सेप्ट जनसामान्यांच्या क्लिअर नाहीत आणि ट्रीटमेंटचे जे प्रिन्सिपल आहेत एक दोन म्हणजे जे काही तत्व आहेत ते काही काही आयुर्वेद आणि ॲलोपॅथीचे एक दुसऱ्याला विरोधाभास निर्माण करणार आहेत. मग त्यामध्ये पण रुग्णांचं कन्फ्युजन होतं. मग म्हणून योगायोगानं डॉक्टर शिवरत्न शेटे सरांशी माझी चर्चा झाली आणि त्यांना हा विषय फार आवडला. आणि ॲक्च्युली तसं पाहिलं तर ॲलोपॅथीमध्ये 25 मिनटं पायी चाला, गोड खाऊ नका, तिखट तेल मीठ खाऊ नका, अशा 4-5 जर गोष्टी सांगितल्या किंवा ह्या टेस्ट करून घ्या, तर या व्यतिरिक्त प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणजे आजार होऊ नये म्हणून असं काही खूप काही ऑफर करण्यासारखं रुग्णांना सांगण्यासारखं नाही आहे. आणि त्यांचा तो आवडीचा विषय होता की प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी, हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून काय करायचं. तर मग शिवरत्न शेटे सरांनी पण त्यांचं शिवजयंतीनिमित्त एवढ्या ठिकाणी व्याख्यान आहेत राज्यभर, पण त्यांनी आपल्याला कबूल केलं की तुम्ही जी वेळ मागाल ती आम्ही देऊ म्हणून. आणि म्हणून मग ती योगायोगानं 10 तारखेचा असा दुग्ध शर्करा योग आपल्याकडे आलेला आहे. इथे जमवण्याचं कारण एक हप्ता अगोदर म्हणजे की हा मेसेज कानाकोपऱ्यामध्ये शहरातल्या किंवा याची जी आवश्यकता असणाऱ्या वर्गाला गेली पाहिजे. आणि मग त्या अगोदर एक आपल्यामध्ये एक जर चर्चा झाली तर नेमके काय चॅलेंजेस आहेत, पसर तुम्हाला समोरच्याला आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याला किंवा नातेवाईकाला समजून सांगताना काय अडचण येऊ शकतात, त्याकरता एक छोटेखानी मीटिंग ठेवली की जेणेकरून त्याचा इम्पॅक्ट हा मोठ्या लेवलला होईल. आता यामध्ये रोटरी क्लब आहे, यशवंत हॉस्पिटल चे डॉक्टर्स आहेत, मी स्वतः पण आहे आणि म्हणून असा मग संयुक्त विद्यमान असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या पॉम्पलेट जर आपण बारकाईने वाचलं तर त्याच्यामध्ये जवळपास विषय आम्ही कव्हर केलेले आहेत, पण तरी या व्यतिरिक्त जर काही आपले प्रश्न असतील किंवा काही शंका असतील किंवा आपल्याला काही आपला अनुभव शेअर करायचा असेल तर म्हणून फक्त हे गेट टुगेदर. एक जस्ट उदाहरण देतो, आजचंच उदाहरण देतो. माझे एक जवळचे मित्र आहेत, आमचे गुरुबंधू आहेत की ज्यांची माझी 6 महिन्यापासून फोनवर चर्चा व्हायची की त्यांना किडनी स्टोनचा आजार आहे आणि त्यांना ऑपरेशनचा कोणावर भरोसा येत नव्हता. तर मग माझ्याकडे जीवनदायी योजना आली म्हणून त्यांना कळालं, मग त्यांनी फोन केला नगरवरून की डॉक्टर आता तुमच्याकडे आले, इकडे तिकडे ऑपरेशन करण्यापेक्षा मी आपल्याकडे येऊन ऑपरेशन करतो. मग त्यांना ऑपरेशनची सगळी तयारी केली, फिजिकल फिटनेस पण नगर शहरामध्ये घेतला आणि काल सकाळी माझ्याकडे पोहोचले. सगळे फिजिकल फिटनेस आहे एका फिजिशियनचं, सगळे डॉक्युमेंट आहेत आणि सगळ्या टेस्ट नॉर्मल आहेत, म्हणून आम्ही ठरवलं की त्यांचं ऑपरेशन रविवारी आपण करू. आणि मग त्यांची मुलगी परभणीत राहते म्हणून त्यांनी मला संध्याकाळी 5 वाजता जस्ट भेटायला आले की सर मी उद्या सकाळी येतो, आता सगळे ॲडमिशनच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झालेल्या आहेत आणि उद्या सकाळी येतो. पण एक सांगायचं राहिलं की माझी काल रात्री 12 वाजता छाती दुखली होती आणि मला थोडा घाम आला होता. मी कपाळावर हात मारला, कालपासून 4 वेळा आपलं फोनवर बोलणं झालं, एकदा तरी सांगायचं की माझी छाती दुखली होती. नाही नाही म्हणले माझी छाती अशी नेहमीच दुखते आणि ते ॲसिडिटी असते, पण काल काय ॲसिडिटीच्या गोळ्याने कमी झाले नाही म्हणून पोरगी म्हणली की तुम्हाला सांगा. मग आम्ही जे पेशंट ऑपरेशनला पोस्ट केलेलं आहे, फिटनेस ज्याचा स्वतः घेऊन आलेला आहे, त्याचा ECG काढला, त्याला निघाला हार्ट अटॅक. आत्ता ह्या क्षणाला त्यांची अँजिओग्राफी चालवली आहे आणि त्यांना अँजिओप्लास्टी थोड्या वेळातच होऊन जाईल. म्हणजे हार्ट अटॅक हा काही निमंत्रण देऊन येणार नाही. फक्त याच्यामध्ये फार महत्त्वाचं आहे म्हणजे की काही अलारामचे लक्षणं मिळतात. म्हणजे जसं घड्याळ अलाराम देतं तसं हार्ट सुद्धा आपल्याला अलाराम देतं, परंतु ते आपल्याला पिकअप करता आलं पाहिजे. बऱ्याचदा आपण ॲसिडिटीवर जातो, स्पेशली डायबिटीसचे जर लोक असतील तर त्यांची जी लक्षणं आहेत त्यांना 90% लोकांना लक्षणच येत नाही. डायबिटीजची एक क्लासिकल एक्झाम्पल सांगतो की बाकीच्या पेशंटला जेवणानंतर जर जळजळ होत असेल तर त्याला आम्ही फारसं महत्त्व देत नाही, पण डायबिटीजच्या रुग्णांना जेवणानंतर होणारी जळजळ जर असेल तर गॅरंटीनं आतापर्यंतचा आमचा अनुभव की वय जर 50च्या आसपास असेल आणि शुगर जर 5-10 वर्षापासून असेल तर त्या लोकांना 100% तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक निघतात. आणि एवढा सगळा कार्यक्रम मोठ्या स्केलवर घेण्याचा कारण हे की आपल्याकडे सगळ्या सुविधा असताना आपण जर वेळेत तपासण्या करून घेतल्या तर हार्ट अटॅक टळू शकतो आणि त्यामुळं होणारं हृदयाचं डॅमेज जे आहे ते पण आपण टाळू शकतो. आणि इकॉनॉमिकली प्रोडक्टिव्ह एज ग्रुप जो आहे की 20 ते 50 यावर तुमच्या घरातल्या जास्तीत जास्त लोकांच्या घरांमध्ये कुटुंबातल्या जबाबदाऱ्या असतात, तर त्या जबाबदाऱ्यांच्या पायी किंवा दररोजच्या धकाधकीच्या याच्यामध्ये दुर्लक्ष होऊन जातं आणि म्हणून हा कार्यक्रमाचं आपण नियोजन केलेलं आहे. आपण माझं शांततेनं ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला आभारी आहे. धन्यवाद.